माफ करना जमुना, मैंने तुझे भटकंती कहा.
नहीं, मैं हूँ भी, कहीं भी पहुंच जाती हूँ.
तर नमस्कार पब्लिक, कसे आहात सगळे? I know सर्व चांगलेच असाल. तर मी तुमचा आवडता मायकल. तर खूप दिवसापासून प्लॅन चालू होतात की कुठेतरी बाहेर जायचं आहे फिरायला, फिरायला जायचं आहे. फायनली आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला. तर आम्ही जात आहोत एका ठिकाणी फिरायला. ठिकाण खूप हिडन आहे, तिथं जास्त लोकांना अजून माहिती नाही आहे. तर आम्ही तिघं चालले मागायला भीक. तर खिशात रुपया नसताना सुद्धा वर्ल्ड टूरचा प्लॅन कसा करावा हा फक्त आमच्या जुनच लोकांना भेटू शकतो I think. तर खिशात रुपया नसताना सुद्धा 200 रुपये गुगल पे करून आम्ही पेट्रोल भरलं आणि निघालो सरळ लोकेशनवरती. लोकेशनवर जाण्याआधी काही खाया प्यायला घेऊन घेतलं आणि आम्ही सरळ निघालो लोकेशनवरती. तर मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की फॉलो करून ठेवा आणि असेच नवीन नवीन व्लॉग्स तुम्हाला मिळत जातील. आणि ह्या चॅनलवरती आपले अजून खूप काही प्रोजेक्ट्स येणार आहे, तर चॅनलला नक्की फॉलो करून ठेवा. तिथपर्यंत तुम्ही आनंद घ्या घाटाचा.
Welcome to my channel.
Jai Khandesh public. तर कसे आहात सगळे? I know सगळे चांगलेच असाल. तर मित्रांनो, जर फिरायचा प्लॅन करत असाल आणि स्पेशली जर तुम्ही जामनेरकर आहात, जामनेरकरांसाठी स्पेशली जर तुम्ही जामनेरकर आहात तर कुठेच जाऊ नका. नाशिक, पुणा, मुंबई मोठ्या मोठ्या ठिकाणी बिलकुल जाऊ नका. गाडीला किक मारा, 200चं पेट्रोल टाका आणि सरळ निघून या गोद्री. आला इकडे. अमेझिंग, खूप सुंदर आणि अप्रतिम नेचर आहे, बघण्यासारखं खूप काही आहे. आता सुरुवात झाली ब्लॉगची. आता मी तुम्हाला दावेल किती भारी भारी ठिकाणे बघण्यासारखी आणि खूप काही बघण्यासारखं आहे. Don't waste time, चलो चलो चलो. तर मित्रांनो, व्लॉग कंटिन्यू करा, खूप इंटरेस्टिंग होणार आहेत, खूप काही बघायला मिळणार आहेत आपल्याला. प्लेस खूप हिडन आहे, हिडन नाही थोडं झाला आता पब्लिकली सध्या, आता फ्री ऑफ कॉस्ट आहे, आता काही पैसे वगैरे नाही लागत, पण नंतर विषय बेकार होणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, खूप काही बघायला मिळणार अजून. तिथपर्यंत नेचरचा व्ह्यू घ्या. अमेझिंग प्लेस आहे गाईज, मी पण पहिल्यांदा बघितलेलं आहे. खूप भारी प्लेस आहे. मला वाटलं नव्हतं एवढं चांगलं असेल, पण खरंच जर कमी पैशात आणि कमी खर्चात निसर्गाचा भारी आणि इतका सुंदर व्ह्यू घ्यायचा असेल तर चालल्या या भाई, टाइम वेस्ट नको करा भाई, फक्त एकदा लुक दे निसर्गाचा.
तर आता आपण जात आहे खाली वॉटरफॉलकडे. चालू झालं, वॉटरफॉलकडे जात आहेत. आता सध्या एवढा पाणी नाही पडलेला आहे तर दिसणार नाही एवढा भाई, पण लुक घेऊन घ्या. पण जर नेक्स्ट टाइम याल नक्की तर पाणी पडल्यावर आहे भाई एक नंबर लुक आहे, तेव्हा प्रॉपर समजेल काय असतं सीन. नाही तर नंतर म्हणसाल की मायकल बोलतोय या आलं नाही तुम्ही. प्रॉपर पाणी पडल्यावर या भाई, एक नंबर व्ह्यू. पटकन टाइम वेस्ट नको करा, चला वॉटरफॉल बघू. लाव छातीले माती, नाश्ता भेटीन राती असा नारा देत आम्ही सर्व निघालोय धबधब्याकडे.
अरे मोन्या कुठे आला म्हणतो तू?
Hey guys,
Welcome to Godri water park.
बोल बोल, अरे आपला
आप लोग देख सकते हैं हम गोदरी के वाटर पार्क में आए हैं.
लक्षात ठेव, युट्यूबवर जाणार आहे, नंतर म्हणशील चांगलं नाही. हा बोल बोल,
युट्यूबर डाल दो 8000 फॉलोअर्स युट्यूबर.
लक्षात ठेव, युट्यूब नाही मी कट करणार नाही, लक्षात ठेव, आता सांगतोय.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे निरंजन चौधरी. हे आपले हे आपले सीपीडी कॉलेजचे बीसीएचे बिच्चू गँगचे पोरं.
आम्हाला ओके,
पीछे का आपलं ओमेश
नाव आहे प्रतीक पाटील, अर्थात मोनू पाटील.
मोर पाटील
नाव आहे तुषार हॅशटॅग एपल.
पेपर.
हो, ते नाव आहे मयूर बडगुजर, हॅशटॅग बंटा गुजर, बॅट गुजर. आमचं जीवन जीवन गायकवाड, राहणार करमसरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
चला भेटू भेटू भाऊ, भेटू टाक आता तिकडे काय म्हणतो. फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे लोकेशनवरती आणि जस्ट एन्जॉय करा आता. भाई अमेझिंग प्लेस, खतरनाक आहे भाई. इकडे येण्याचा जर चान्स गमावला भाई तर जिंदगी गेली तुमची.
थंडी घेतली तू.
बट आम्हाला एडिट करताना गैर विचार करना पडेल, एडिट करताना गैर विचार करना पडेल. हरा टाइम टाइम एक एक गाय दिली ना तू ना, कोणा गाय दिली म्हणतो का?
कोण काय दिली आहे?
कंटिन्यू करूया परत आपला ब्लॉग. सो ऑलमोस्ट मी डायरेक्ट वॉटरफॉल पर्यंत आलोय. धबधबा अमेझिंग आहे. सध्या पाणी नाही एवढा तर थोडा भारी नाही वाटणार, पण नक्की जर यायचं असेल तर पाणी पडल्यावर नक्की या. आता पण खूप भारी वाटते, पण पाणी पडल्यावर थोडा इफेक्ट पडेल नाही का. पाणी पडल्यावर नक्की या भाई, नका जाऊ दूर दूर, नका जाऊ, नका हरेश्वर जाऊ, नका नाशिक जाऊ, नका शिर्डी जाऊ. वॉटर पार्कमध्ये एन्जॉय करण्यापेक्षा ना इथं धबधब्यावर नॅचरली एन्जॉय करा. आणि सध्या तुमच्या माहितीसाठी मोस्ट ऑफ सध्या इथं फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्ही येऊ शकताय, फ्रीमध्ये फिरू शकताय, बसू शकताय, उठू शकताय, फोटोग्राफी सर्व सर्व फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. लवकरात लवकर या. जर तुम्हाला लोकेशन माहित नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लोकेशन मिळणार आहे, नक्की या. तिथपर्यंत थोडासा वॉटरफॉलचा आपण आनंद घेऊया. चला धीरे धीरे. यार लकी की आपण इथपर्यंत येऊ शकलो, कारण पाणी जर आला ना तर आपण इथं नाही येऊ शकत, ते पूर्ण पाण्याने भरलेलं असतं. तर आपण याचा व्ह्यू फक्त वरतूनच बघू शकतो, पण आपण लकी आहेत की आता पाणी नाही तर मी तुम्हाला प्रॉपर जाऊ शकतोय. कंटिन्यू.
बघा काही आनंद घ्या, आनंद घ्या. आता काहीच नाही बोलत, फक्त आनंद घ्या वॉटरफॉल.
शिव्या चालतो का पहले?
नाही भो, ते मुंबई पडू राहिली. सॉरी गाईज, व्हिडिओ जास्त मोठा नाही बनणार आहे ब्लॉग, तो हा छोटाच बनणार आहे, कारण माझा पहिला ब्लॉग आहे, तर थोडा नर्वस फील होतोय. बट बेस्ट आवडलं भाई आपल्याला नक्की आहे ना. नेक्स्ट ब्लॉग परत इथलाच दावेल तुम्हाला आणि प्रॉपर दावेल भाई. हा तर जस्ट मी तुम्हाला टीजर दावला, बेस्ट आणि खतरनाक ब्लॉग याच्यानंतर येणार आहे, कारण हा फक्त मी तुम्हाला टीजर दावलेला आहे. जेव्हा प्रॉपर पाणी पडेल ना भाई तेव्हा येऊ परत एकदा, पण सध्या तुम्ही आनंद घ्या भाई.
माफ करना जमुना, मैंने तुझे भटकंती कहा.
नहीं, मैं हूँ भी, कहीं भी पहुंच जाती हूँ.
आता तर काय नाही. अरे बा, अरे बा, लय झाला. आता निघाल मी. लंगड्या कसा. अरे बापरे. चल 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 चल. फायनली मित्रांनो वरती पोहोचलो, थोडंफार अजून बाकी आहे. अजून चांगला स्पॉट आहे वरती, फोटो सेल्फी सारखा भारी स्पॉट आहे. चला परत चढणार अजून 500 पायऱ्या चढणार. चला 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 कंटिन्यू करूया आपला ब्लॉग. तर आता मी दुसऱ्या पॉईंटला आलेला आहे, थोडं बाईक घेऊन यावं लागतं वरती. तसं तुम्ही पायी पण येऊ शकता, पण खूप टाइम लागतो आणि खूप पाय दुखतात. मी बेकार दुखले. सो आता एक लुक होतो बघा. नमस्कार मित्रांनो, तर आता हा आपला सर्व ग्रुप आहे आणि आपली इथं ही आपली ढालकी ट्रिप कंप्लीट होते. खूप मजा आली. भाऊ कसं वाटलं?
एक नंबर हो, एक नंबर आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
मला युट्यूबवर पोस्ट करणं आहे. जागा माहीत, लोकेशन माहीत नसेल तर लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन चेक करा आणि लवकर या.
कॉपी करायची नाही.
लवकरात लवकर या गेला भेट द्या.
बैगन.
भेट द्या. चलो.
सो गाईज फायनली आपला ब्लॉग इथं संपतो आणि खूप एन्जॉय केलं पूर्ण ब्लॉग, पूर्ण प्लेस खूप एन्जॉय केलं. आपण अजून एक ब्लॉग बनवणार ह्याच प्लेसचा आणि तो खूप भारी होणार. हा फक्त मी टीजर केला होता, आपण अजून एक ब्लॉग बनवणार, तो खूप भारी होणार आहे. तर मित्रांनो व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा माझा पहिलाच व्लॉग आहे, तर काही चुकी झाली असेल तर माफी असावी, मी मनापासून माफी मागतोय. आणि नेक्स्ट व्लॉग तुम्हाला कोणत्या ठिकाणाचा पाहिजे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.